सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल, आपण जर एक कापूस उत्प उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे कापसाचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील, त्याचबरोबर कांद्याच्या कापसाच्या दैनंदिन घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर आपलं चॅनल आज सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे राहता. राहता या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार सोळा क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर अकोले या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोनशे शहाऐंशी क्विंटल. अकोले या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार पाचशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती सोळा हजार पाचशे नव्याण्णव क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चार हजार एकशे बावीस एकशे वीस क्विंटल. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पाच हजार दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतर सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती अडुसष्ट क्विंटल. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे शिरूर. शिरूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती एक हजार पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटल. शिरूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे दौंड केडगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती एक हजार पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटल. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे राहुरी. राहुरी या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती पाच हजार दोनशे दहा क्विंटल. राहुरी या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर शेवटची बाजार समिती येत आहे जुन्नर नारायणगाव. जुन्नर नारायणगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चौदा क्विंटल. जुन्नर नारायणगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल.